नमस्कार. सारस्वत पब्लिकेशन व पुणेकर प्रतू फाउंडेशन संचालित सारस्वतांची मांदियाळी समूह आयोजित महाराष्ट्राचा अथवा महाराष्ट्राची उत्कृष्ट सारस्वत या स्पर्धेसाठी मी वैशाली अविनाश वर्तक माझी स्वरचित कविता येथे सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे गुपित एक सांगते. गुपित एक सांगते. ऐका तर. जपलीये मनात मी, जपलीये मनात मी माझी पहिली कविता. जपलीये मनात मी माझी पहिली कविता. अगणिक जरी रचल्या, अगणिक जरी रचल्या, तीच ठरली गर्विता. केले होते वर्णन तयात, केले होते वर्णन तयात माझ्या बागेतील फुलांचे. केले होते वर्णन तयात माझ्या बागेतील फुलांचे. एका एका फुलांनी वर्णिले, एका एका फुलांनी वर्णिले महत्त्व आपापले स्वतःचे. लिहिली होती कन्येसाठी, लिहिली होती कन्येसाठी, भावली तिला अतिशय. सहज केली तिने तोंडपाठ, सहजच केली तिने तोंडपाठ, समजून घेऊन आशय. धाडून द्यावी स्पर्धेला, धाडून द्यावी स्पर्धेला, रचना झालीये हमखास. धाडून द्यावी स्पर्धेला, रचना झालीये हमखास. सुसंबद्ध आहे कविता, सुसंबद्ध आहे कविता, सर्वोत्कृष्ट ठरावी ही मनी आस. सर्वोत्कृष्ट ठरावी ही मनी आस. साध्या सोप्या शब्दात, साध्या सोप्या शब्दात केलीये शब्दांची मांडणी. साध्या सोप्या शब्दात केलीये शब्दांची मांडणी. बालभारती पुस्तकासाठी, बालभारती पुस्तकासाठी आली की हो तिज मागणी. खुश होऊन वाट पाहतीये, खुश होऊन वाट पाहतीये, फोन येईल हो खचित. धाडा स्वपरिचयासह फोटो, धाडा स्वपरिचयासह फोटो, पण मनीच ठेवा हं हे गुपित, पण मनीच ठेवा हं हे गुपित. साऱ्या मम सख्या तुम्ही, साऱ्या मम सख्या तुम्ही, म्हणून कथिले हे गुपित.
पण अजून हे गुपितच ठेवा, पण अजून हे गुपितच ठेवा, हेही सांगणे तितकेच उचित, हेही सांगणे तितकेच उचित. नमस्कार.